रावळ बाई लय ग दूर, लावळ बाई लय ग दूर, माझ्या पायाला आलं ग पाड ग, अन माझ्या ग पायाला पायाला. देवाळ बाई लय ग दूर, पायाला माझ्या आलं ग पाडन, मायवा जवळ येशील का अन भेट ग मला ग देशील का. लग बगीन चालली या कुठे मायवाच्या ग भेटी ग साठीन, लग बगीन चालली ग कुठ आईला माझ्या भेटी ग साठी, अन मायवा जवळ येशील का अन भेट ग मला ग देशील का. मायाचा माझ्या भंडा ग यारा, जणू धरतीच हाई ग सोनन, मायाचा माझ्या भंडा ग यारा, जणू धरतीच हाई ग सोनन, मायवा जवळ येशील का आई ग भेट ग देशील का. सया नारी ग हिचा गरती, लग बगीन चालली ग कुटन, लग बगीन चालली ग कुट, मायवा जवळ येशील का अन भेट ग मला ग देशील का. झाड झुडपातन काढली ग वाट, गाव चिचणी जाया ग याला, झाड झुडपातन काढली ग वाट, गाव चिचणी जाया ग याला, न मायवा जवळ येशील का अन भेट ग मला ग देशील का. झाड झुडपातन काढली ग वाट, जायाच मला देवाला थेट, झाड झुडपातन काढती ग वाट, जायाच मला देवाला थेट, न मायाक्का जवळ येशील का अगं आई तू भेट ग देशील का. मला गाण्याचा कटा गयाळ, मला गाण्याचा कटा गयाळ, नाही वय गाण्याचा कटाळ, अन नाही वय गाण्याचा कटाळ. मायाला जाताना दिसल वर, मायाला दिस जाताना दिसल वरन, मायवा जवळ येशील का अन भेट तू मला ग देशील का.
गेलं निळ्या ग आबाळातून, गेलं निळ्या ग आबाळातून, इमान गुंगत गुंगत आणि इमान गुंगत गुंगत. माझ्या ज्ञानांत्या रागू ग बाला, माझ्या पोटीच्या बाळा गयाला, न बाळा मी सांगू रे सांगू र, आणि किती रे सांगू र सांगू र. चिचणी गावच्या माय गवाची, आरवाडीच्या दादा गयाची, न धराव शाण्याची शाण्याची संगत शाण्याची शाण्याची.